आज सकाळची महादेवाची पूजा तयारी. आज सकाळचा सूर्योदय. धरणातून पाणी सोडलं की भरपूर पाणी असतं आणि ते पुढे वाहून गेलं की मैया अशी कोरडी पडते. काल किती भरलेलं दिसत होतं आणि आज सगळं उदगड गोटे वाळू बाहेर आली. काल तिकडे सूर्यास्त दिसला होता आणि आज इकडे सूर्योदय.
रत्नावती, शिव पार्वती के, सीताराम जी के और हनुमान जी के दर्शन कौन सी अवस्था में पाए उन्होंने? अब समझिए, इस तरह का कपड़ा कौन पहनता है? किसको पहनने के लिए बोला इस तरह का कपड़ा? हरिभक्त परायण, धर्मात्मा, साधु सन्यासी को इस तरह का कपड़ा पहनने के लिए बोला है। आप सबने पहन रखा है, आप में मुझ में कुछ फर्क है? नहीं। हमारी संस्कृति में अनेक तरह की यात्रा है। मुख्य बात समझिए, हमारी संस्कृति में अनेक तरह की यात्राएं हैं। किसी और यात्रा में डंडा और कमंडल अनिवार्य है क्या? किसी और धार्मिक, हमारे धर्म की नहीं, दुनिया के किसी भी धर्म में दंड और कमंडल रखने का अधिक रख करके परिक्रमा लगाते हैं क्या? कुछ कुछ यात्रा होती क्या? नहीं। क्यों? ये देखो धागा बंधा, ये धागा बंधा। पंडित जी ने बोला रोज नहलाने का, रोज धुलाने का, रोज इसकी सेवा करने का। क्या क्या कारण रहा इस डंडे को नहलाने का? इतना विशेष महत्व क्यों दिया पंडित जी ने? आप सब नहलाते हैं, लेकिन हमको जानकारी नहीं कि डंडा क्या है। ये डंडे और कमंडल को आप समझ जाओगे ना, आपको मेरी बातें अच्छी लगेगी। हमारे धर्म में इस तरह का वेश और दंड कमंडल रखने का अधिकारी कौन है? किसको रखने के लिए बोला है? बोलिए ना, कौन रखता है डंडा कमंडल और इस तरह का कपड़ा कौन पहनता है? वारकरी संप्रदाय के संस्थापक निवृत्तिनाथ जी महाराज ब्रह्मगिरी पर्वत के नीचे आज भी नासिक त्र्यंबकेश्वर में विराजमान है। अपने हाथ में क्या रखते थे? एक डंडा, एक कमंडल। दत्तात्रेय भगवान गिरनार पर बैठे हैं गुजरात में, अपने हाथ में क्या रखते हैं? दंड कमंडल। आदि गुरु शंकराचार्य अपने हाथ में क्या रखते हैं? दंड कमंडल। साधु सन्यासी को क्या रखने के लिए बोला है? देखो मेरा चिमटा वो टंगा, किसको रखने का अधिकार है? डंडा कमंडल कौन रखता है बोलिए? है ना? इस तरह का कपड़ा और डंडा कमंडल रखने का अधिकार किसका है? साधु सन्यासी का। इसके अधिकारी, कलेक्टर, जिला दंड अधिकारी। दंड का रखने का अधिकार किसको दिया? कलेक्टर को, प्रशासनिक रूप में। और ये डंडा कलेक्टर क्या करता है? आप अपराधी हो नहीं हो उसको कोई मतलब नहीं, उसने जो लिख दिया आपका खेल हो। आप झूठे हो तो सच्चा बना सकता है, सच्चे हो तो झूठे बना सकता है। उसको पूरे जिले का राजा है, प्रधानमंत्री उसकी बात नहीं टाल सकता। क्यों? उसको सरकार ने उसको उतनी पढ़ाई करके वहां पर पहुंचाया, उसको हाथ में एक डंडा दिया। ये डंडा।
फक्कडबाबांचा नर्मदा शांतीधाम आश्रम आणि पंचकोशीश्वर महादेव मंदिर ते सोडून आम्ही आता निघालो. जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज संत सेवा नर्मदा आश्रम अन्नक्षेत्र बेलसर. Narmade har.
मी हे कपडे थोडे वाळत टाकले ते आवरायला वेळ लागला.
Narmade har. Narmade har. छान आहे आश्रम, नवीन बांधलंय. फवारा पण केलाय. श्री विमलेश्वर धाम मंदिर बेलसर इथे पोहोचलो आम्ही. खूप सुंदर आहे मंदिर. विमलेश्वर धाम मंदिर बेलसर. Narmade har.
Narmade har, Narmade har. अरे राम.
पूर्वीच्या काळच्या मूर्ती आहेत. Narmade har. Vimleshwar Mahadev स्वयंभू शिवपिंडी. ओम नमः शिवाय.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम. चंद्रेश्वर महादेव मंदिर मैयाच्या एकदम किनारीच आहे. चढून आलो आम्ही टेकडी.
पानी कमरा है नीचे। हे भगवान प्रभु, आपका नीति आपका अधिकार है। तो आपकी अगर चोरी करेंगे
चंद्रेश्वर महादेव हे अहिल्यादेवींचं आवडीचं ठिकाण आहे. मंदिर बनायच्या आधीपासून तर त्या इथे मैयाच्या किनारी येऊन बसायसाठी यायच्या. इथे 1.25 मण म्हणजे 55 किलो, 1.25 मण पंचधातूची घंटा होती, पण ती गेली चोरीला, ती काही सापडली नाही अजूनपर्यंत. इथे सगळे 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्याचं दर्शन झाल्यावर आपल्याला 12 ज्योतिर्लिंगांचं पुण्याचा प्राप्ती होते. आता इथे दुसरी घंटा बसवली आहे. हा जो नाद असतो हा महत्त्वाचा असतो.
10 किलोमीटर से आगे कोई
नर्मदा मैया अशी इकडून वळून आली आहे.
आगे आश्रम नहीं है, इतने उन्हीं आश्रम है।
वो आश्रम मिलेगा कल पूरी दिन भर के रास्ते का।
आणि तिकडच्या बाजूने परत वळली उजव्या बाजूला.
घंटा वाला रास्ते का आश्रम नहीं।
आणि छोट्या टेकडीवर चंद्रेश्वर महादेव. 12 ज्योतिर्लिंग, 12 लिंग आहेत तिथे.
क्या चाहिए?
ते आम्हाला चहाचा आग्रह केला आहे, चहा बनतोय.
हैं?
असा धुनीमध्ये चहा बनतो.
बनाई खूब बढ़िया बने, हमके आप कहे उबल ये सब कुछ डाल दिया हूँ, अदरक उदरक।
हाँ, वो तो हमने देख लिया।
हाँ, सबके डाले हैं, डाले हैं, डाले हैं।
डाल दिए।
गीता संकुल आश्रमात आलो आम्ही. एंट्री गेट आहे. कोंबड्याच्या तुऱ्यासारखी फुलं आली आहेत बरीच. मग आम्हाला कपडे वाळण्यासाठी दोरी बांधून देते, याला सेवा म्हणतात. किती सेवा करतील. आम्ही आता कपडे धुतले तर ड्रायरमध्ये टाकलेत मशीनच्या वाळण्यासाठी. ही पण फुलं नवीन आहेत. ते शिल्प आहे. महाराजांनी गाईच्या शेणाच्या गोऱ्या बनवल्या, हवनासाठी लागतात म्हणून. छान वाटिका सजवली आहे. छोट्याशा आंब्याला केवढा मोहर आलाय. राम तुळस आणि लक्ष्मण तुळस दोन्ही आहेत. अरे वा, बोन्साय पण आहेत. कमल वाटिका. रस्ता तर ॲक्युप्रेशरचा आहे, बापरे टोचतंय. कमळा, कमळावर भुंगे, किती सुंदर कलर आहे तो. आणि हा गुलाबी. नर्मदा मैया आणि हे भोलेनाथ. इकडे जांभळी कमळ आहेत.
छान झाडं लावलीत. इकडे नागाच्या फण्याच्या खाली शंकराची पिंडी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पंचमुखी हनुमान.
प्रत्येक छोटीशी स्टिकर लावून सांगितले. ऑल the time तुम्हाला पॉसिबल नाही. लोक येतात दर्शन.
आता हे मागच्या वर्षीच मार्बलचं हे बनवलं. आजी असं सांगत होती.
हे वरती किती छान.
हो, हे बस एक महिनाच झाला हे तयार केलेलं.
मिरर वर्क. मिरर वर्क केलंय छान.
आमच्या बाबांना खूप कलाकारी, झाडं सगळ्याचं खूप आवड. स्वतःच आवड म्हणजे स्वतःच करतात.
प्रत्येकात अशी कला दिसून येते.
सुंदर मूर्ती आहेत. खूप सुंदर देवघर बनवले. संगमरवरी मूर्ती आहेत. देवारा पण संगमरवरी आहे. खूप सुंदर आहे. यांनी का मान टाकली आहे. कमलिनी. शिवपिंडीचा आकार केलाय, त्याच्यात बॉटल पाम लावलाय. नर्सरीच वाटते अगदी.
किती एक एक जमवलं असेल त्यांनी कुठून कुठून.
इथे आमच्या बॅगा आणि इथे भोजन प्रसादाची तयारी चालली आहे. बाजरीच्या भाकरी करतात. श्री लोकेश्वर महादेवला आलो आम्ही. इकडे हनुमानजी आणि इकडे मोठे नंदी महाराज.
मोठ्या डोमच्या आतमध्ये मोठं शिवलिंग आहे. उज्जैनसारखं त्याच्यावर पेंटिंग केलंय. बडवामधलं श्रीराम मंदिर. नागेश्वर मंदिर बडवाह. खोल उतरून जायचंय. सगळ्या बाजूनी पाणी आणि मधोमध मंदिर दिसतंय. इकडे मोठे मोठे मासे आहेत. काळे पांढरे. Narmade har. Narmade har. खूप प्राचीन मंदिर दिसतंय. दगडी, आता त्याला पेंटिंग केलंय. मंदिर खूप प्राचीन आहे.
अच्छा, ऐसे कर लेंगे।
सिद्ध गणेश.
हाँ, साइड में बोले तो बसों की यात्रा, वो जो साथ वाला था वो आगे निकल गया, जो बसों से यात्रा करता।
अच्छा।
सीतावन वगैरह उधर पहुंच गया, बोले तुम उनको बिठा दो, निर्माण था इधर सामान हम लोग फिर हो जाएंगे।
अच्छा।
हे जुन्या मंदिरातले अवशेष वरती मग रिनोव्हेशन केले. पडझड झालेली किंवा पाडलेली मंदिरं नंतर रिनोव्हेशन केले. हे ओरिजिनल. सगळ्या बाजूनी पाणी आहे.